पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महाराष्ट्राचा भूगोल याच्यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेणार आहोत. टोटल पन्नास प्रश्न असणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठला. प्रश्न दोन, महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंबा. प्रश्न तीन, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न चार, महाराष्ट्रात सगळ्यात उंच धबधबा कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठोसेघर धबधबा. प्रश्न पाच, नेहरू तारांगण व नेहरू विज्ञान केंद्र कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर इथे. प्रश्न सहा, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. प्रश्न सात, कोकणातील मुख्य पीक कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तांदूळ. प्रश्न आठ, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न नऊ, महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न दहा, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोदावरी नदीवर. प्रश्न अकरा, मुंबई पुणे रेल्वे कोणत्या घाटातून मार्गक्रमण करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बोरघाट. प्रश्न बारा, बाहुबली हे कोणत्या धर्मीयांचे पवित्र ठिकाण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जैन धर्मीयांचे. प्रश्न तेरा, महाराष्ट्रातील पहिले वायफाय शहर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे शहर. प्रश्न चौदा, महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कोठे घेतली? तर त्याचं योग्य उत्तर आहे आळंदी इथे. प्रश्न पंधरा, देशातील पहिले पोलीस प्रशिक्षण केंद्र कोठे उघडण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न सोळा, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्यासोबत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश सोबत. प्रश्न सतरा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाण खानदेशची काशी म्हणून ओळखतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रकाशे. प्रश्न अठरा, मुंबई ही भारताची कोणती राजधानी मानली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्थिक राजधानी. प्रश्न एकोणीस, महाराष्ट्र दख्खन पट्ट्याने किती टक्के व्यापलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऐंशी टक्के. प्रश्न वीस, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर त्याचं योग्य उत्तर आहे रायगड जिल्ह्यात. प्रश्न एकवीस, बावनथडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भंडारा. प्रश्न बावीस, महाराष्ट्रात अड्याळ घोडा यात्रा कोणत्या जिल्ह्यात आयोजित करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे भंडारा जिल्ह्यामध्ये.
प्रश्न तेवीस, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत महाविद्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रामटेक इथे. प्रश्न चोवीस, हिमरूशालीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न पंचवीस, दादासाहेब फाळके चित्रपट नगरी कोठे स्थित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक इथे. प्रश्न सव्वीस, शनिवार वाडा हे ऐतिहासिक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न सत्तावीस, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सव्वीस. प्रश्न अठ्ठावीस, सांगली शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कृष्णा. प्रश्न एकोणतीस, महाराष्ट्रातील पहिले स्मार्ट विलेज कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरिसाल. प्रश्न तीस, महाराष्ट्रातील कोणते शहर हे सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भिवंडी. प्रश्न एकतीस, महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न बत्तीस, बेडसा हे गुंफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे जिल्ह्यात. प्रश्न तेहतीस, महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न चौतीस, अहिराणी ही भाषा महाराष्ट्रात कोणत्या भागात बोलली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर महाराष्ट्र. प्रश्न पस्तीस, चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंद्रावती. प्रश्न छत्तीस, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे साल्हेर. प्रश्न सदोतीस, पुणे जिल्ह्यातील भाटघर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वेलवंडी नदीवर. प्रश्न अडतीस, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सातारा इथे. प्रश्न एकोणचाळीस, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न चाळीस, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणते शहर ओळखतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न एक्केचाळीस, महाराष्ट्राचे सिलिकॉन व्हॅली कोणत्या शहरास म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न बेचाळीस, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न त्रेचाळीस, महाराष्ट्रात तेलबिया संशोधन केंद्र कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जळगाव. प्रश्न चव्वेचाळीस, महाराष्ट्रात सर्वात मोठा कत्तलखाना कोठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भिवंडी. प्रश्न पंचेचाळीस, महाराष्ट्रातला पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न शेहेचाळीस, महाराष्ट्रात केळीचे उत्पादन प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. प्रश्न सत्तेचाळीस, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर.
प्रश्न अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रातील नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नाशिक इथे. प्रश्न एकोणपन्नास, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कळसुबाई. प्रश्न पन्नास, महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये जास्त प्रश्न पाहण्यासाठी आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.